ए रेश्मा,
काय?
अरे डबा झाला की नाही माझा?
आले आले, एकच मिनिट फक्त.
दे बरं लवकर.
हो.
बावड्या, जाताना मला गोळ्याला पैसे देऊन जा.
हा मम्मी बोल.
आता सकाळी खाल्ली गोळी, आता संध्याकाळच्या मला गोळ्या नाहीत.
अरे मम्मी, आता माझ्याकडे ऑनलाईन पैसे आहेत ना, मला पैसे काढून आणावं लागेल.
मग मला गोळ्या नाहीत ना मग संध्याकाळी.
मग संध्याकाळी देतो ना.
हा, जरा व्यवस्थित ठेवा सांडण डब्बा.
दे बरं. हो नाही हो.
आणि ऐका ना, किराणा संपलाय, सगळा किराणा संपलाय.
हा बोल.
पैसे द्या ना, किराणा भरावाच लागन आज, काही करून चिठ्ठी द्यावं लागन.
अगं रेश्मा, माझ्याकडे आता ऑनलाईन पैसे आहेत, कॅश नाही आहे. मम्मीचे पण गोळ्या आणायचे आहेत. मग संध्याकाळी आले की देतो ना मग तुला, किराणाला पण देतो आणि आईला पण औषधाला आणून देतो. चालेल ना?
बरं, पण नक्की बर का, किराणा नाही, थोडा पण नाही.
हो
तेल संपलंय, सगळं संपलंय खरडून.
बरं ठीक आहे, चालेल. मी पैसे काढून आणतो.
हा, तेच तेच आणा ना. डब्बा व्यवस्थित ठेवा सरळ,
हो
हळूहळू जा.
हो
बावड्या, आठवणीने आण बाबा पैसे.
हा हो आई, आणतो, येतो मी.
अहो, आठवणीने पैसे आणा बर का, किराणा सगळा संपला आणि तर परत विसरून जातान.
हो ग बाई, आणतो, काळजी नको करू.
हा या.
येतो.
हा, काय सांगते सोने बाई, तुझा नवरा तुला लई जीव लावतो बर का, पण महिन्याला शॉपिंग. हा, आणि तसं पण माझा नवरा पण कमी नाही हा. मी आता ऑर्डर केली ना, लगेच ऑनलाईन पैसे टाकते. हम्म. आता बघ तुझ्या वर चढीवर घेते का नाही घेते. दोन दिवसात माझी ऑर्डर येईन, दोन दिवसात, आणि मग तुला फोटो पाठवते. हम्म, बघशील तू पण. ठेव, दिसती भूषाने मारी ती माझ्यासमोर. आजीला दाखवावंच लागन की माझा पण नवरा मला किती जीव लावतो. हम्म. दुपारची सुट्टी झाली असन, यांना फोन लावते. हॅलो,
हा हॅलो, बोल ना.
अहो अ, जेवण झालं का?
हो आत्ताच झालं.
अ, मी काय म्हणत होते, अ, तुम्ही मला म्हणले होते ना मागच्या महिन्यात की तुला पुढच्या महिन्यामध्ये शॉपिंग करून देईल, तर मग आता मग शॉपिंग करून द्या ना मला. मी ना गळ्यातलं एक नेकलेस सिलेक्ट केलाय, तर तो मी ऑर्डर करते, त्याचे फक्त पैसे तुम्ही ऑनलाईन मारा.
हा
हा, आणि फक्त दोन हजारचा आहे, जास्त काय महाग नाहीये. काय बोलू नका, काय बोलू नका, काय बोलू नका.
अरे
मी ऑर्डर करतेय, तुम्ही ऑनलाईन मारा.
अरे ऐकून तर घे मी काय सांगतोय. अरे मी सकाळी येताना पैसे काढले ना कॅश मध्ये, मग तुला आलं की देतो, मग तू ऑर्डर कर ना.
काय दरवेळेसच असं आहे तुमचं. आता तुम्ही आत्याला पैसे देऊन टाकता, घरात किराणा येईन आणि मग म्हणता मी मोकळा झालो, संपले पैसे पगाराचे.
अरे असं काय बोलते रे रेश्मा, तुला नाही म्हंटलोय का मी? सांग बरं.
थोडं दम खा ना.
नाही म्हणलं. अहो लोकांच्या मा मैत्रिणी आहेत ना, त्यांचे नवरे त्यांना एवढं जीव लावित एवढं जीव लावित, हा त्यांना महिन्यातून दोन दोन वेळेस शॉपिंग. आपलं तर बाहेर फिरायचं सोडा हो, दोन रुपये खर्च करणं तुमच्यानी होत नाही. हा आणि म्हणता एवढूसा पगार आहे आणि कसं मॅनेज करायचं. आणि बायकोचं कोण बघायचं? तुमचं ना बायकोवर जीवच नाही, अजून काही नाही. हा
अरे याच्यावर काय हे सिद्ध होतं काय? असं काय पण कसं काय बोलतोय तू? तुला नाही म्हंटलोय का मी? दम खा फक्त, संध्याकाळी आल्यानंतर तुला कॅश देतो, मग तू ऑर्डर कर बस.
गप्प बसा, ऑर्डर कर. ऑनलाईन असतं, तुम्हाला ऑनलाईन टाकायचे होते, लगेच कॅश काढून बसले.
अरे सकाळी काढले ना पैसे सगळे ऑनलाईन मधले.
जाऊ द्या, सोडा यार, माझ्यासोबत बोलूच नका, ठेवा.
अरे
वाद घालण्यात ना काही अर्थ नाहीये. बायकोवर जीव नाही काय नाही. काही मी म्हणलं तर लगेच नाही, ऑनलाईन काढले पैसे काढले ऑनलाईन नाही, अमकन ठमक. मरू तिकडं, त्यांना येऊ दे आज घरी.
भावड्या,
रेश्मा जरा पाणी आण ग.
भावड्या, दी पैसे, गोळ्या आणि ते मी जाऊन.
हा मम्मी बोल. आई शप्पथ.
किराण्याची चिठ्ठी दिली, भरून ठेवलाय, किराणा आणायचाय.
मम्मी पैसे ऑफिसच्या ड्रावर मध्येच राहिले.
ड्रॉवर मध्ये राहिले.
मला आत्ता आठवलं तू पैशाचा विषय काढल्यावर.
आ तुझं डोकं सडलं काय? घरात तेल नाही का, मीठ नाही का, साखर नाही का, शेंगदाणे नाहीत?
अरे मम्मी मुद्दामून केलं का मी? विसरून गेलो मी ऑफिसच्या ड्रावर मध्ये.
तुझं असं कसं काम आहे बोळ सर? इसरलो इसरलो आणि सकाळी बजावून सांगितलंय,
बरं ठीक आहे, मी आता चिडचिड करून होणार आहे का? आता उद्या ऑफिसला जाऊन घेऊन येतो मी पैसे.
उद्याच घेऊन बसला. आता आहे का काय करायला?
आ- आत्या ऐका ना, मी काय म्हणते, ते लाईट बिल पण आलंय, त्यांना सांगा भरा म्हणावं, नाही तर ते लाईट कट करून घेऊन जाते. आणि अजून हा ते दोन दिवसात गॅस संपन, उद्या संपायला बसलाय, फडफड करून राहिलाय, त्याचे पण पैसे घेऊन ठेवा.
आता तुला राग व्हायला काय झालं रेश्मा?
आवरा जेवायला बस.
भावड्या, तुला ना घरची जरा बी जबाबदारी नाही. आम्हीच बघत होत घर. कामाला जायचं यायचं, कामाला जायचं यायचं, बारीक निरीक मोठ छोट सगळं आम्हाला खरडून बघावं लागतं. तुला काय नुसतं गिळाय भेटत, बाकीचं काय नाही. संपलंय काय का आणायचंय काय का द्यायचंय काय का घ्यायचंय काय, आ कामाचा नाही तू.
रेशमे जेव ना तू.
हम्म. मला भूक नाही, खा तुम्ही.
तू का बरं जेवत नाही?
आणि आत्या मी काय म्हणते, आता तुम्हाला ज्वारीची भाकरी लागते, त्याचं पण पीठ संपलंय, ज्वारी आणावं लागेल एखाद कट्टा, सगळं संपलंय. त्या दिवशी होती तेवढी दोन किलो दळून आणली होती. पहिलंच एक तर महाग झाले धान्य, त्याच्या आधी भरावं लागन.
अगं तू जेवण तर करून घे ना.
आत्या काय लागलं तर सांगा.
अगं रेश्मा, हे घ्या सरकार. अगं तू जेवण पण नाही केलंय, किमान द्राक्ष तर खा. हे बघ, मी मुद्दामून नाही केलं, पैसे मी काढले आणि ऑफिसच्या ड्रॉवरमध्ये राहिले. आता यात माझी चूक आहे का सांग बरं? मी तुला म्हंटल होतं ना की पैसे देईन म्हणून संध्याकाळी, पण आता ऑफिस.
तुमच्याकडून व्हायचं नाही, सोडा.
अरे काय करू यार,
उठा ना लवकर, आंघोळ करून घ्या, कपडे धुवायचे अजून.
आज कटाळाचा आलाय रेशमे मला.
अवघड आहे तुमचं एक आत्या.
येतो मी.
भावड्या आज तरी आण बाबा पैसे ते, नाही तर येशील हात हलवीत.
हा हो हो मम्मी, आज आणतो.
हा
बघा ना.
अगं बाई भावड्या आज दुपारी
हा मम्मी, हा हाफ डे घेतला जरा, सुट्टी घेतली. मम्मी हे तुझ्या गोळ्यांचे पैसे,
बरं झालं बाबा गोळ्याची.
आत्या जाऊन आधी गोळ्या घेऊन या पटकेशीन.
हा जाते ना.
हे किराणा,
किराणावाल्याला तुम्हीच पैसे द्या जरा, त्यांनी भरून ठेवलाय, दोन दिवस झाले.
हे गॅस.
हे लाईट बिलचे घे,
ते लाईट बिल तुम्हीच भरा, धरा ते धरा, हे लाईट बिल तुम्हीच भरा.
हे तुला राहू दे. हं, ठीक आहे,
हे हजार कसले?
तुला ते दिलेत.
हजार रुपयात काय होतंय काय माहित, हजार रुपयात.
ठीक आहे, हे हजार आणखीन हजार घे. आणखीन काय राहिलं का आता घरात आणायचं?
नाही आता झालं सगळं आहे ना ग?
झालं सगळं?
हा झालं, पण किराणाला पुरतं का बघा, किराणा लागतोय महिनाभर.
बरं ठीक आहे, नाही पुरत तरी आणखीन घे किराणा बस.
आताकडे द्या.
हे धर.
भावड्या मग हाफ डे घेतलाय तर आणखी
हां काय
किराणा जाऊन तू.
ठीक आहे, मी चार वाजता जातो.
बर जरी डब्यात ठेवतो.
जेवले का तुम्ही?
जेवायचंय त्याला पाणी दे. भावड्या जेवण केलं का तू?
हा मम्मी. नाही आई, मला भूक नाही, मी चाललो झोपायला.
काय हो, का झोपले? काय दुखतंय का?
अरे काय नाही, सहजच पडलो आपलं.
आणि हाफ डे आज अचानक?
काय नाही, सहज घ्यावंसं वाटलं, म्हटलं चला आपले घेऊ.
आणि हो तुमची गाडी, गाडी कुठे आहे?
हा
गाडी नाही आणली?
गाडी गॅरेजला लावली ना म्हणून नाही आणली.
हा का? काय काम निघलं आता परत?
काय नाही, ते बॅटरीचं जरा काम होतं गाडीचं खूप दिवसाचं.
ती बॅटरी एक ना गाडी झाली जुनी, त्याच्यामुळे ते बॅटरीचं काम दहा वेळेस निघत आहे.
हा म्हणूनच तर मग आज म्हटलं गॅरेज लावूनच टाकली, म्हटलं जेवण ते आहे की नाही. त्याला सांगितलं मी करून ठेवायला.
तुम्हाला म्हणलं होतं मी आपण एखाद्या हप्त्यावर गाडी घेऊ म्हणून.
घेऊ ना तर तो एवढी एवढी गाडी जरा रिपेअर होऊ दे, आणखी जरा दोन तीन महिने चालवतो, नंतर घेऊन टाकू.
असंच म्हणतात. बरं चला क्रिकेट वगैरे बघा, काय तर झोपू राहिले तुम्ही
अरे नाही ग, जरा मला जरा आराम करतो, आज हाफ डे घेतलाय ना म्हणून म्हटलं. तुझं तुझं काम कर.
दरवेळेस. तर दरवेळेस म्हणलं क्रि मॅच सोडत नाही, क्रिकेटच बघायची क्रिकेटच बघायची ना, आता झोपून घेतलंय कुशाल.
हम्म नाही, तुझं तुझं काम कर, जाताना लाईट बंद कर.
हो अहो ते बघा डब्बा तर विसरले, बॅग मध्ये टाका.
हा अयो तपास विसरली.
लक्ष कुठे आहे? आणि आता जाणार कसे?
काय नाही ग, रिक्षाने जातो ना, रिक्षा आहे ना चौकात.
बाई आता कधी रिक्षा पकडणार?
काय नाही, लगेच भेटेल रिक्षा, चौकात येतो.
हळूच लावा डबा सांडत.
हो हा हो
आणि मी काय म्हणते, संध्याकाळी गाडी घेऊन या, उगाच हाल होते. या.
हा येऊ का?
हा हा फोन करा, जेवण करून घ्या ना टायमावर.
हो बर बर.
काय एवढा राडा असतो का रोज हे सोफ्याला पुसा, उगाच पांढरे घेतले बाय.
अरे देवा, काय बडबड करतीये रेश्मा.
तुम्ही द्या इकडं पाणी आणते.
हा, पाणी दे बाबा.
हम्म, धरा. गाडी आणली असं नाही. गाडी तर गाडी तर नाही आणली तुम्ही आज पण.
अरे तुला सांगायचंच राहिलं, आता गाडीमध्ये आणखीन काम निघालं.
काय कुटाणा आहे, त्यांना सांगायचं ना लवकर लवकर करून द्या म्हणून.
अगं सांगितलं
काय दोन दिवस झाले आज रोज रिक्षानी पळताय रिक्षानी पळताय.
ठीक आहे, होऊन जाईल ना एकदा गाडीचं काम झालं म्हणजे टेन्शन राहणार नाही ना. होऊ दे आता, जाऊन दे.
बरं चला हात पाय धुवून घ्या, जेवण वाढते.
हम्म.
हॅलो, बोल मानशी, बरं आहे का आता? हा हा म्हणती होय, जाऊ दे, नको नादी लागू.
आता फोन ठेवा एक मिनिट.
थांब ग मानसी, ठेव ग. रेशमी काय म्हणती? काय ग,
रावल्या आला होता आता बाहेर,
काय म्हणला?
तो सांगत होता की सावकाराच्या घरी गाडी आहे म्हणून यांची.
काय म्हणला?
सावकाराच्या घरासमोर दोन दिवस झाले यांची गाडी आहे, पण यांनी तर मला सांगितलं गाडी गॅरेजला लावली म्हणून.
अगं अशीच लावली असन तिथं.
अहो नाही, मला चांगलं आठवतंय, हे म्हणले गॅरेजला गाडी लावली बॅटरीचं काम आहे म्हणून, आणि दोन दिवसात गाडी भेटन. मग हे खोटं का बोलले?
विचारू का मी भावड्याला?
नाही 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 नाही, त्यांनी लपवलं ह्याचा अर्थ ते आपल्याला सांगणार नाही, ते अजून काहीतरी वेगळंच सांगते, काहीतरी वेगळं तर घडलंय. उद्या काय करू आपण, त्या सावकाराच्या घरी जाऊ आणि बघू नेमका काय आहे, काय भांडणं झाले त्यांचे म्हणून त्या माणसाने गाडी लावून घेतली का नेमका दुसरंच काय मॅटर आहे. उद्या आपल्याला सावकाराच्या घरी जाऊन हे बघावं लागल, पण तोपर्यंत यांना काहीच सांगू नका, आपण दोघी जाऊ.
रेशमी, मी जाऊन येऊ का तोवर?
नाही आता अंधार पडलाय, आता एवढं रात्रीचं कशाला जाताय?
आता मला झोप येईन का रेशमी?
नाही मला लई टेन्शन आलंय, आता ते उद्याच कळन की नेमकं काय भानगड आहे. थांबा, व्हिडिओ चालू होणारच आहे, त्याआधी मला तुम्हाला एक सांगायचं होतं की व्हिडिओ सगळे बघतात पण लाईक कोणी करत नाही, तर कृपया करून आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि भरभराटीचं प्रेम द्या. Thank you. Continue.
रेशमे, अगं चल ना, उशीर झालाय.
चला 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 लवकर चला बाय. आता लय टेन्शन आलंय मला तर, काय झालं असन आता सावकाराकडेच जाऊन कळणार आहे.
चल
आता बघा हेच घर आहे, ही बघा यांची गाडी.
लावून.
हा
होय दादा, माझ्या पोराची गाडी इथं कस काय ठेवली? भांडण तंड झाले काय?
हा, काय नाही, तसं काय नाही, भांडण नाही, तंटा नाही, काय नाही. माझ्याकडे वीस हजार रुपये मध्ये गाडी गहाण ठेवलेली आहे.
काय घाण ठेवली?
घाण ठेवली.
बरं दादा, संध्याकाळीपर्यंत पैशाचं नियोजन करतो, संध्याकाळी घेऊन जातो गाडी.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय ना, घेऊन जा.
हा
चल भया, माझ्या भावडीची गाडी. चल.
चल. होय आता लय टेन्शन आलं बाई.
हा
यांनी पैशासाठी गाडी घाण ठेवली आणि आपल्याला सांगितलं सुद्धा नाही, एवढूस सुद्धा सांगितलं नाही की असं एवढं मोठं घडलंय म्हणून. हा हा
ऐक ना रेशमी, माझ्याकडे आहे काय थोडे पैसे.
मी काय करते मग, अर्धे पैसे ना तुमच्याकडे थोडे आहेत ना, मी माझ्या पप्पांकडून पैसे घेते आणि काही करून आज गाडी आणू.
हा गाडी आण.
त्यांनी बघा ना आपल्याला आता सांगितलं सुद्धा नाही एवढं घडलं, आणि आपण नुसतं त्यांच्या माग लागतो, नुसते माग लागतो, पैसे दी पैसे दी,
हा ना, कालच्यानी तो नुसता झोपतोय, नुसता झोपतोय, बसा ना बी बोला ना बी दोघी.
म्हणून ते टेन्शन मध्ये होते. त्या दिवशी बघितलं ना हाफ डे घेतला होता, हेच टेन्शन होतं त्यांना.
ऐक ना, त्याच काय ऐकून घ्यायना आपण, काहीच नाही रेशमी.
आपलंच माया अवघड आहे.
जाऊ दे आता, नको घेऊ टेन्शन, करू आपण.
आज संध्याकाळपर्यंत गाडी आणू. अ, सावकार, अ, ते गाडी अ, ह्याच्यामध्ये फक्त हजार रुपये कमी येतात, एक दोन दिवसात देईन मी,
हा चालतंय ना.
चालेल ना? अ, फक्त एक काम करता का, अ, तेवढी गाडी फक्त आमच्या दारासमोर लावायला लावता का एखादी पोराला?
हा चालेल चालेल. हा ठीक आहे, एखाद्या मुलाला सांगतो गाडी लावायला. हा ठीक आहे.
चालतंय,
हो अभिषेक,
धन्यवाद. हा.
अभिषेक.
गाडी गाडी तर सावकाराकडे लावली होती मी, इथे कसं काय आली?
येतेलच आता हे, तुम्ही व्यवस्थित विचार आले, <clears throat> तुम्ही व्यवस्थित विचारा.
हा ना, विचारते मी, गप्प बस.
बावड्या, एवढी अडचण आली तुला तर एक शब्दाने आम्हाला तू सांगितलं नाही.
अगं मम्मी, कसं आणि कुठल्या तोंडाने सांगणार मी? घरातला पुरुष आहे ग मी. ह्या घराची प्रत्येक जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेऊन ती दररोजपणे पार पाडणं हे माझं कर्तव्य आहे ना. आणि ते टाळून कसं जमणार ग मम्मी, सांग बरं मला. घराची प्रत्येक गरज पूर्ण करणं हे माझं काम आहे आणि मी त्यासाठी गाडी घाण ठेवली तर कुठं चुकलं माझं? आणि गाडीच काय, गरज पडली तर मी स्वतःला सुद्धा घाण ठेवन, पण मी मागं नाही हटणार माझ्या जबाबदाऱ्यांपासून.
अहो तुम्ही पुरुष आहे म्हणून काय झालं? सगळे संकट, सगळे टेन्शन तुम्ही तुमच्या मनात दाबून ठेवणार का? एवढं ओझं तुम्ही खांद्यावर घेऊन कसं राहू शकता? किती तो मनाला त्रास. एवढा स्वतःवरती अन्याय कशाला करून घ्यायचं मी म्हणते.
रेशमे, घरातला करता गडी असाच असतो. अगं त्याला किती सांग आणि किती समजव, पण घराचं संरक्षण आणि पालन पोषण हे त्याच्या रक्तातच रुजलेलं असतं. त्याच्या बिगर ते जगू शकत नाही. अरे कोणचं संकट येऊ दे, अडचण येऊ दे, ते आपण सगळ्यांनी मिळून ते निस्तारावं लागतं. बरोबर आहे ना?
हो मम्मी.
आणि ह्याच्या पुढं बघ सांगते तुला, एकट्याने टेन्शन घ्यायचं नाही आणि गणगण करायची नाही. रेशमे, त्या दिवशी नाही का मी तडा तडा केलं, त्याला समजून नाही घेतलं. हा मी आपली गेले त्याला बोलत वाटन ते, हा बाहेरचं बघतोय काम आणि घरचं आल्यावर बघतोय. हा
बरोबर आहे आत्या. त्या दिवशी पण मी त्यांच्यावरती दोन दिवस रुसले. काय तर फक्त त्यांनी मला शॉपिंग नाही करून दिली म्हणून. मी पण समजून नाही घेतलं की त्यांच्या डोक्यावरती किती टेन्शन असन. त्यांनी आपल्याला सांगितलं नाही, एक शब्दाने बोलून दाखवलं नाही का आपल्या मनाला ठेस पोहोचन.
हा ना.
कशाला यांना सांगायचं. पण होय, तुम्हाला गाडी घाण ठेवावं लागली, मग पेमेंट नाही झालं का ह्या महिन्यात?
अगं मागच्या महिन्यामध्ये माझं टार्गेट कम्प्लीट नव्हतं झालं जे बॉसने दिलं होतं, त्याच्यामुळं पेमेंट कमी काढला बॉसने या महिन्याचा, म्हणून मला अडचण आली आणि मग मी गाडी घाण ठेवली.
एक शब्दाने तरी सांगायचं. मी तुमच्या मागं नसते लागले, मी तुम्हाला म- नसते म्हंटले की मला शॉपिंग नको म्हणून.
मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं ना.
हेच तर तुमचं चुकतं. आमचे मन ठेवायचे त्याच्या नादात तुम्ही स्वतः एकटे एवढं टेन्शन घेत बसता. मी उगाच त्या बायकांचं ह्याच बघ त्याच बघ, लोकांच्या नवऱ्याचं त्यांना सांगितलं आणि मला तर कळलंच नाही. मी एक बायको असून मी तुमच्या मनाला समजून घेतलं नाही की माझ्या नवऱ्याला किती टेन्शन असून. आणि ऐका, ह्यानंतर काही गोष्ट असू द्या, काही टेन्शन असू द्या, माझ्याकडं मन मोकळं करत जा. हा, आणि मला काय नकोय ती शॉपिंग, बघू आपण नंतर, तुम्ही टेन्शन घेऊ नका काय.
चालेल.
आणि मी तुमची बायको आहे हो, तुम्ही मला तरी सांगत जा सगळ्या गोष्टी. पण माझं पण चुकलं की मी तुम्हाला समजून घेतलं नाही, ते याच्यानंतर मी तसं नाही वागणार, मी तुम्हाला समजून घेईन.
असू दे ग, तू थोडं मुद्दामून थोडी केलं तू. तुला काय माहित होतं का? मी सांगितलंच नव्हतं ना घरामध्ये.
पण बावड्या, ह्याच्या पुढं काय अडचण असू दे, काय तुला टेन्शन असू दे, घरात येऊन सांगायचं, आईला सांगायचं, बायकोला सांगायचं. एकट्यानेच असं गणगण गणगण करून भेजा पातळ नाही करायचं.
बर.
चालतंय आता, बस झाला ना आता. चला हातपाय तोंड धुवून घ्या, तुम्हाला भूक लागली असेल ना?
हो.
हं?
दु हात पाय तोड.
पाय पाय यावं लागत होतं रोडून.
चल.
चला, हा हा जेवण करून घ्या.
आण ग जेवण.